माझ्या चहा परत पिणार नाही विचार.
डिलिव्हरीला बोलवा.
लवकर आवरा, डिलिव्हरी.
आमचं अचानक ठरलंय कविता दीदीकडे जायचं, तर आम्ही आता कविता दीदीकडे चाललोय. तिथे गेल्यानंतर बघूया आपण काय Maja Masti करणार, कारण खूप दिवसांनी आम्ही तिला भेटायला चाललोय.
आम्ही खूप Maja Masti केल्या, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पोट बघ तुझं, पोटानं कशी उचलेल ती.
हाय, नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनलवर सगळ्यांचे स्वागत आहे. आज आम्ही कविता दीदीकडे आलो आहे आणि ही कविता दीदीची लेक इकडे बसलोय सगळे.
हाय हाय.
दिदूस आलेली आहे. ही आमची कविता दीदी.
कंजूसपणानं मला ही चॉकलेट आणली.
हा.
कंजूसपणा आहे हो माणसाचा. निदान रक्षाबंधनला आला नाही.
अगं कुठं कुठं माझा जीव अडकला, कुठे गेला मोबाईल?
आ, नाही.
स्वतः बसलं.
एका कॅडबरीवर भागवलाय. शे, ही अपेक्षा नव्हती. अरे तोडून खाता येतं माणसाला.
मग तोड कागदा
अरे मोठी आणलास तर तोडून खाता येतं. एवढी एवढी आणल्यावर तोडून ती कुठं जाईल? इथं बी जाणार नाही, इथं बी जाणार नाही.
नेक्स्ट टाइम मला आठवून ठेवतो.
जाऊन दे सोड.
हाय तेवढं खा, निवदाला आणलंय.
भाई कितने बच्चे?
अरे मोठा.
हे बघ, त्याच्या वरती दिल्यात बघ कितने बच्चे.
1, 2, 3, 4.
ते पण ओरडा लागले, बाहेर काढा.
एवढं मोठं पोट. इथं किती मुली असतील? 10 वर्ष झाले डिलिव्हरी झाली नाही तुझी, 5 वर्ष झाले डिलिव्हरी झाली नाही. कधी तुमची तुमची
ढोकरच गाव, ढोकरच गाव ना.
ओ my God.
तुम्ही एकामेकाची डिलिव्हरी करा.
डिलिव्हरी कुठं करायची? दवाखान्यात?
म्हशीच्या जवळ.
गोठ्यात, गोठ्यात. दातची डिलिव्हरी गोठ्यात होणार आणि ती डिलिव्हरी
चारी बाजूस.
ती डिलिव्हरी आमची बहीण करणार.
हो, तुम्ही किती शिकला? दुसरी. बारावी काय म्हणा की?
आमचा दादा 12वी नापास आहे.
ए, पास आहे.
नाही नाही, 12वी नापास आहे, ते पण 5 वेळा.
दोन तिसऱ्यांदा पास झाले. खरंच तर पास झालंय.
हो.
जाऊ का 2-3 कारण बघ अशी माझी.
कसले नापास?
नापासचे आणि एक पास झाले.
5 नापासचे आणि 1 पासचे.
ए, ते दहावीचं मोजून जाऊ नको.
12वीला 5 वेळा नापास झालाय, 10वीला 5 वेळा नापास झालाय. असं टप्प्याटप्प्यानं हा <laughs> ह्याची PhD झाली असते आतापर्यंत, माहितीये का?
पागल आहे.
आमच्या दादाने DBM केलं आहे, म्हणजे धुणे भांडी कर.
एक भांड धुवून माहितीये का साहेब? भांड धुवून माहितीये?
मीच धुतोय सगळी भांडी.
कुणाला खरं पटेल?
मग मीच धुतोय की.
मीच धुतोय.
मी कसा असं भांडे फिरवायला लागलो तुला.
चहा करून माहितीये का? चहा करून माहितीये?
मीच पावडर घालायला शिकवलं तुला.
हो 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 हो, काय बोलायला लागलाय, रेटून खोटं बोलाव.
चहामध्ये साखर घालतात का मीठ घालतात?
मीठ. मीठ.
बघितलेस? आणि हा चहा करतोय म्हणा.
चुकून पण मी चहा घरात पिणार नाही.
मी केल्यावर पिऊ शकते ना?
नको, त्यात मीठ असतं.
अबे मी करणार आहे.
काय काय शिकवलं मीच.
शिकवलं आहे ना गं, म्हणून विचारलो.
ह्यो हे शिकवणार आहे, झालं.
गुरु ऐसा है तो शिष्य कैसा होगा.
माझ्या हातचं चहा पिलीस की नाही परत पिणार नाही आयुष्यात.
एकदा मॅगी केलेला, मॅगीमध्ये त्यांना काय काय घालावं, शेंगदाण्याचं कूट सकट सगळं घातला होता,
शेंगदाणाचं कूट काय काय घरात होतं सगळं मिक्स करून.
मॅगी पण झाली.
स्वतःच खाल्ला.
ए भारी झालं ते मग, कच्चा कच्चा खाल्ल्यास.
एक चम्मच फक्त. अगं नशीब लागतंय ना असं करून काहीतरी डील वगैरे म्हणून म्हटलं.
भोगा लागलं की नाही?
एक
कशाला माझ्या दादाला नावं ठेवतीस, काय करत नाही म्हणून ना कशाला ठेवतीस नाव?
त्याला रात्रीला भूक लागलेली म्हणून स्वतःच उठलाय.
अगं करून तर दिला ना तेवढं.
त्याला मी म्हणलं मी करते मी करते मी करते असं म्हणलेलं.
माझं तिचं भांडण घरात चेपल्यास भांडी.
मग असू दा.
तू नेमकं ठरव कुठल्या पार्टीत आहेस.
मे बी कुर्ले पार्टी.
हा, कुर्ले पार्टी,
राधिका पण
कविता पार्टी, कविता पार्टी. आम्ही पण दीदीच्या पार्टीत.
Oh my God, mummy Rahul पाहिजे.
काकास काय म्हणताय तुम्ही? काकास ना झोप आलेली आहे.
टेन्शन आले गोळ्या खाऊन.
डोळ्याला लागला झोपायचे.
Oh my God.
dola Jevan कधी आहे तुमचं दोघांचं?
झालं की dola Jevan.
साहेब dola Jevan कधी आहे तुमचं दोघांचं?
डोळ्याच देत मला.
जेवण नंतर करू.
डोळे नाही हो.
खीर खाणार खीर.
नाही, काय मागापासून खीर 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 करायला लागला उगाच.
किराणा माल दुकान. मग इथं पण आणले असे मला.
ढापून आणलं. <laughs>
त्याच्यावर पण नजर आहे तुझी.
पोटात दुखायचं आमच्या.
दुखायचं.
डिलिव्हरीला आताच व्हायचं.
हा.
पहिला डोळा जेवण होणार ना.
तुमची चोरोटी भरली.
<laughs>
आता चोरले आत्ताच पुढचे मोठी आणत चोरून मोठी डोळ्या चोरटी करत.
ए सिरियसली पोट दिसायला माहिती तुमचं.
ए भाई हाय तर काय करू त्याला कापू?
<laughs>
कुठे पण काय?
थांबा, तयारी चालू आहे. पाहुणे आले नाहीत अजून सगळे. पाहुणे अजून झोपले.
वा.
काय?
हो, वाकाल येत नाही, वाकाल येत नाही, वाकाल येत नाही हो.
हो, हळदी कुंकू. हा, मोठा वाटलं.
थांब, काहीतरी हिला काहीतरी सुचलेलं आहे. हा, ही काहीतरी करायला लागल्या. किती गोड दिसताय ते. मारून उभं केलंय. ए आबाळ असंच होईल.
आमच्या ह्यांना सांगितलं, आमच्या ह्यांनी गेले पळून.
उपट सुम.
ते नाचतात ना.
पोरगा का पुरगी?
जनावर जनावर वाघ.
हे पाहिजे. वा.
कांदा.
कांदा.
वांदा. हमारे घर पे पेड़ा और बर्फी खत्म हो गई है, इसे कांदा लहसुन लाया.
कांदा और लसूण को क्या बोले और कांदा को क्या बोले?
मुलगी.
ती लसूणी, तो कांदा.
हा, तो कांदा.
आणि ती लसूणी होतं का?
लवकर आवरा, डिलिव्हरी होईल. लवकर आवरा, डिलिव्हरी होईल.
हसा की रे, तुम्हाला आवडलेलं नाहीये का? नीट. अरे
खाली आलंय पडदा, काय करू?
अगं काढले जाते.
पडदा.
मी जातो आता.
अरे थांब की थांब, बघू तोंड. झोप आली आहे, झोप आली.
अभ्यास करेन असं म्हणून सांगायला लागल्या. जातो आता अभ्यास करतो, झोप आल्या ते सांगत नाहीये म्हणे. आ हा हा हा.
मला झोप नाही आली.
कशाला उगाच बाय.
चलो चलो.
राधे राधे.
आम्ही गेल्यावर जा.
अगं तुम्ही बसा की.
नाही नाही, जाणार आहे आम्ही.
नो नो.
समर्थ येईल का आता?
समजतो आता.
राग येऊ दे माणसाला, राग. पोट कमीच करणार असं चार लोक बोला लागल्यात.
असं नाही काय तर चमचे काही पण.
मला चार लोक म्हणले की.
अबे तू एकटी नव ग.
बघ आणि साथ किती असतो तिची.
ना ना, तू एकटी अशी नाही, ऐक, तू एकटी नाही, अशी खूप जणांनी बोल.
चार लोक म्हणलीस मला तू. हे हे
ए इथं ओव्हर ऍक्टिंग 50 रुपये कडे. चार लोक म्हणजे तू आणि अजून.
प्रत्येक वेळेस साथ देत असतो मी तू त्याची. कसं करते बघ.
हे चुकलं माझं. दगे बस आहेस तू, अजिबात साथ देणार नाही मी.
जा. अभ्यास अभ्यास करता म्हणून चांगलं सांगितलं तुला, मी वाईट बोललो मग ठीक आहे.
घे घे अजून कड घे त्याची.
झोप झोप जा.
काय झोपायला चाललास?
अगे शिंगी काय वापरली
अरे ते वर बांधलं.
ते
टांग.
वासुदेवचा तोरा आहे तो वराचा.
चला आता आपण पण निघूया साहेब. चला चला, असंच या सगळे पटपट एंड करूया आपण.
बाय.
ये लवकर लवकर ये बघ, घेत नाही बघ याच्यात.
ये लवकर लवकर बस.
ये पटकन,
असं पहिला बोललीस आवाज.
ये ग लवकर, ये लवकर. सगळे मावतो आपण. ओके, आता आपण हा व्हिडिओ इथेच संपूया.
थांब जरा केस.
आमच्या दीदीच्या घरी येऊन मस्त वाटलं, Maja Masti केली आम्ही. आता आम्ही चाललो घरी, कारण येणार आहे समर्थ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करा. नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय बाय. चला मग आपण पुढच्या व्हिडिओ भेटू, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.
जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी,
जय शिवाजी, जय
अजून काय, अजून काय?
जय हेनरी.
साईबाबा. या परत.
हो.
उद्या सकाळी.
चल चल, बाय बाय. चला बाय बाय. चला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
चला.
चल की, चल की,
तुम्ही एवढ्या वेळात एवढा जोरात का मारला तुम्ही?
चल ग, चल की.
दिदे बघ, दिदे बघ कसं करायला लागलाय. ओरड की जरा, ओरड म्हणा लागले.
सेलिब्रेशन झालं, सेलिब्रेशन नाही ओरडायचं नसतंय.
सेलिब्रेशन झालं म्हणाले.
सेलिब्रेशन छान झालं.
लय जोरात मारू नका हो, इथं दुखतंय मेंदू आहे माझा.
अरे मेंदू छोटा मेंदू आहे तो पण हाय, तो जाईल.
फाडतो जरा त्या मेंदूला.
नका मारू, नका मारू.
छोटा मेंदू हातात येईल.
चला.
चल की चल.
अहो फोन घेऊ का नको?
फोन दे का?
फोन दे.
ई फोन
मला माहित आहे, मला माहित आहे. तुम्ही हे असं जर दिसलं तर लोकांना काय वाटेल? नवरा अत्याचार करतोय.
अत्याचार करतोय लय.
मग
अत्याचार.
खोट आहे सगळं.
माझ्याकडे सबूत आहे, ऑन रेकॉर्ड आहे.
ये ये लवकर, ये लवकर.
दे दे बाई दे. रोहनला सांगा मी आई येऊन गेलो म्हणणार तोपर्यंत रोहन हजर.
100 वर्ष आयुष्य आहे.
आठवण काढल्या काढल्या लगेच भाऊ हजर.
हा.
या असं करते.
आमच्या व्हिडिओला इतका छान प्रतिसाद देता म्हणून आम्ही अजून उत्स्फूर्तपणे काम करत आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही फार enjoy केला असालच. आम्हाला खूप आनंद आहे की आमचे व्हिडिओ बघून तुमच्या चेहऱ्यावर छोटीशी का होईना स्माईल येते. माणसाचं जीवन असं झालं आहे, या धकाधकीच्या जीवनात हसायचंच विसरून गेला आहे. तर मित्रांनो, या बाबतीत मात्र यांचे खूप कौतुक करावे, कारण दुसऱ्याच्या चेहऱ्यावर एक स्माईल आणणंच ही खूप मोठी गोष्ट आहे. हे माझ्या नवऱ्याला चांगलंच जमतं बरं. काहीही करून लोकांच्या फक्त चेहऱ्यावर एक स्माईल आणावं हेच फक्त डोक्यात असतं त्यांच्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करा. तुमच्या एक एक कमेंटमुळे आम्हाला खरंच खूप भारी वाटतं. सबस्क्राईब केला नसाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटू, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.